दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा सासन बुद्रुक येथे श्री गजानन महाराज दिंडीचे आयोजन. 21 वर्षाची परंपरा याही वर्षी जोपासली. दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा सासन बुद्रुक येथे श्री गजानन महाराज शेगाव पायी दिंडीचे आयोजन करण्यात आले होते. सदर दिंडीचे आयोजन कोरडे यांनी केले असता शेकडो भाविक या दिंडीमध्ये सहभागी झाले असता दिंडीचा मार्ग शासन अडुळा बाजार सुकडी छोटा मार्गे रेलधारेल निंबा फाटा व नंतर दिनांक 8 तारखेला श्री क्षेत्र शेगाव येथे पोहोचणार असून श्री गजानन महाराजांच्या पालखीची सांगता शेगाव येथे होणार आहे.
झाली सीमा वेद दिनला झाली सीमा घेता नाम नाम विठोबाचे, घेता नाम विठोबाचे, पर्वत दरपिन बाबाचे, पर्वत दरपिन बाबा.